आम्हाला आवडेल की देवेंद्रजी हे मुख्यमंत्री व्हावं. मतदान झाला तेव्हा पण मी म्हणलं की मत ज्यांनी ज्यांनी मतदान नाही केली त्यांनी विकासासाठी आणि महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी त्यांनी मतदान करावी आणि त्याचा आज आपण क्लिअर कट रिझल्ट बघतोय. लाडकी बहीण योजना असेल, अनेक मुद्दे असतील आणि आदरणीय देवेंद्रजी, एकनाथ शिंदेसाहेब आणि अजित पवार साहेब जे त्यांनी ह्या इलेक्शनच्या अगोदर जे त्यांचं सरकार होता, जे त्यांनी काम केलं आहे त्याची फळं आज आपण बघतो की महाराष्ट्राने लँडस्लाईड विक्टरी म्हणून महायुतीला निवडलं आहे आणि देवेंद्रीचे देवेंद्रजींचे खूप त्याच्यात कष्ट होते ही गव्हर्नमेंट आणण्यासाठी, तर मी त्यांचं अभिनंदन पण करतो शंभर टक्के. कारण मला वाटतं की हिंदुत्व आणि महायुती ही शंभर टक्के पुण्यात येणार होती. कितीही फेक नरेटिव्ह ऑपोजिशननी चालवली ती चालली नाही आणि सर्वात इम्पॉर्टंट लाडकी बहीण योजना आणि हिंदुत्व मुद्दा हे पुणे शहरात चालली चालली आणि त्याच्यामुळे एट झिरो ही स्कोर आपण बघितलं.
कसब्यामध्ये तुम्ही बोलले होते मतदान झाल्यानंतर की माझ्या पसंतीचा उमेदवार विजयी झाल्यानंतर कळेल, आता काय?
आमचं पसंतीचा उमेदवार एकच आहे, आम्ही सगळे हिंदुत्व आहे आणि मी नेहमी माझ्या इंटरव्ह्यूमध्ये हे ऑलवेज नेहमी सांगितलं की मी कट्टर हिंदुत्व आहे आणि कसब्यात हे भगवाच गुलाल उधळणार हे आम्हाला सगळ्यांना माहिती होतं आणि आमचे मित्र आणि आमचे बंधू हेमंत रासने हे वीस हजारच्या लीडनी निवडून आलेत. हे बघा, इलेक्शनच्या अगोदर ना अनेक नरेटिव्ह झाले. जरांगे फॅक्टर होता, मग संविधानाचं अजून ती फॅक्टर चालतच होती, असे अनेक मुद्दे चालवले. पण महाराष्ट्राचा जो जनता आहे, महाराष्ट्राची लाडकी बहीण जे आहेत त्यांना एक स्टेबल गव्हर्नमेंट पाहिजे होती आणि एक गव्हर्नमेंट जी डेव्हलपमेंट करेल, या महाराष्ट्राची डेव्हलपमेंट करेल म्हणून महायुतीला त्यांनी निवडलं. नाही, मला वाटतं की लोकसभेमध्ये एक जी फेक नरेटिव्ह ऑपोजिशननी चालवली होती की अबकी बार चारसो पार, म्हणजे जी नरेटिव्ह होती की संविधान बदलणार आहे, ती फेक नरेटिव्ह होती, तशी कुठलीही गोष्ट घडली नाही. आणि ऑनेस्टली मला वाटतं की ह्या इलेक्शनमध्ये संघ जे आहेत आर एस एस, त्यांनी पूर्ण ताकदीने ग्राउंड, त्यांची कॅडर जी आहे ती ताकदीने ग्राउंडवर काम केलं आणि बाकीचे गणितं म्हणजे प्रॉपर कॅन्डिडेट जिथे जिथे द्यायचे आहेत ते सगळे कॅल्क्युलेशन्स बसून ही महायुतीला लँडस्लाईड विक्टरी भेटली.
दादा, तुम्ही पुन्हा एकदा किंगमेकरच्या भूमिकेत आहात पडद्यामागनं, याबद्दल काय सांगाल?
मी कुठलाही किंग मेकर नाही आहे. मी एकच सांगेल की हिंदुत्व आणि हिंदुत्व आणि विकासासाठी आम्ही आमचे उमेदवार जे निवडून आलेत त्यांचा पाठिंबा केला आणि मला वाटतं की हे श्रेय फक्त माझं नाही आहे, हे श्रेय पूर्ण पक्षातले केडर्स आहेत, भाजपा असेल, अजित पवार गट असेल, शिंदे साहेबांची शिवसेना असेल, हे सगळे आणि गणेश मंडळ, हे सगळे गणेश मंडळांची ताकद आहे की कसब्यात परत भगवा गुलाल उधळणार.
सर, महायुतीच्या शहरामध्ये आठ जागा होत्या, मात्र सातच आहेत.
सर, अनेक अनेक
एक जागा आता गेली आहे, वडगाव शेरीची. बापू पठारे विजयी झाले आहेत, सुनील टिंगरे यांचा पराभव झालाय.
किती विजय झाले?
येईल आता अपडेट येत आहेत, पण हा मेजर पोर्शे प्रकरण अंगलट आलं असं वाटतंय.
नाही, मला वाटतं की तिकडे बघा, वडगाव शेरीला तुम्ही पाहिलं तर आधीपासूनच पोर्शे प्रकरण तुम्ही म्हणजे ऑपोजिशननी खूपच ते फेक म्हणजे ते लावून धरला होता. आता शेवटी हे हार जीत होत आहे आणि मला वाटतं पराभव झाला असेल तरी कमी मार्जिननी झाली असेल, कारण सुनीलांना सत सोळावा फेरीपर्यंत लीडला होते आणि शेवटी जे बापूची जी बाजू आहे, खराडी असेल, वडगाव शेरी, मांजरी या साईडनी त्यांना मतदान झालं असेल, त्याच्यामुळे अण्णांची पराभूत झाले असेल.
काही निसटतंय.
पण मला वाटतं की अण्णा पण एक योद्धा आहे, तर ह्या असे पराभूतनी ते काय खच्ची होणार नाही.
खरं तर मुळीक यांनी विधान केलं होतं की वडगाव शेरीला दोन आमदार मिळतील, एक विधान परिषदेतून आणि एक जनतेतून, मात्र जनतेने नाकारलं.
विरा विधान परिषदला दोन आमदार अजूनही भेटू शकतात ना. आता रिझल्टच बघा, दोनशे प्लस महायुती आहे, तर विधान परिषदचे नंबर पण वाढले, तर पक्षांनी ठरवलं तर दोघांना विधान परिषद देतील.
सगळं झालं. महत्त्वाचा प्रश्न हा आहे की पुनीत बालन आता कुठे दिसतील? राज्यसभेत, विधान परिषदेत, राजकारणात कुठं?
पुनीत बालन सामाजिक कार्यात आणि गणेश मंडळांसोबत असणार आहेत.
दादा, पण ऐका, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष तुम्ही अनेक उमेदवारांना मदत केलेली आहे. आता जे निवडून येत आहेत त्यांच्याकडून तुमच्या आणि तुमच्यासोबतचे जे सहकारी आहेत त्यांच्या काय अपेक्षा आहेत, त्यांनी कशा पद्धतीनं काम करायला पाहिजे?
मी तेच म्हणणार, पुण्याचे जेवढे उमेदवार असतील, आमचं प्र प्र जे जनतेचा प्रश्न आहे आणि विकास आणि जे पुण्यात अडचण आहे त्यांच्या त्यांच्या कॉन्स्टिट्युन्सीमध्ये त्याच्यासाठी त्यांनी काम करावे हीच आमची अपेक्षा आहे.
मुख्यमंत्री म्हणून कोणाचा चेहरा?
आम्हाला आवडेल की देवेंद्रजी हे मुख्यमंत्री व्हावं.